नेर येथील गांधी चौकात स्वरांजली जैन महिला मंडळाच्या वतीने दी इंग्लिश हायस्कूल येथील इयत्ता 10वीची विद्यार्थिनी मनस्वी आकोलकर हिला सर्वाधिक 98% घेऊन गुणवत्ता यादीत आल्याबद्दल भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. यावेळी मंचावर वऱ्हाड साहित्य मंच नेर दारव्हा दिग्रसचे सचिव प्रफुल्ल आकोलकर, विद्याश्री महेश भोयर, स्वरांजली महिला मंडळाच्या पुष्पा सोईतकर, संगीता पानबुडे, मीना चुंबळे, श्रद्धा सोईतकर, शोभा अंबलकर आदींची उपस्थिती होती. यशस्वीतेसाठी धनश्री चुंबळे, किरण पानबुडे, अर्चना पानबुडे, उषा अंबलकर, शिल्पा अकोलकर, प्रीती अकोलकर, पूजा सोईतकर, अनिता पानबुडे इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयुरी चुंबळे तर पाहुण्यांचे आभार श्रद्धा सोईतकर यांनी मानले. पाहुण्यांच्या आभाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
मी दी इंग्लिश हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या वर्गाची विद्यार्थिनी. दहावी 2020 साली झालेल्या SSC परीक्षेमध्ये मला 98% गुण मिळाले. त्याबद्दल स्वरांजली महिला मंडळ यांनी माझे स्वागत केले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. तर तसेच वऱ्हाड साहित्य मंच यांनी सुद्धा माझे कौतुक केले, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा खूप आभारी आहे. माझे श्रेय मी माझ्या आईवडिलांना व माझ्या गुरुजनांना देते. धन्यवाद.
नवनाथ दरोई, Vidarbha news, NERPARSOPANT.